शरद पवार पक्षाचे सदस्य नाही तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष कसे होऊ शकतात? प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, सुनील तटकरे सगळ्या नियुक्त्या चुकीच्या. कारण काय तर निवडणुका घेऊन नियुक्ती नाही. पवार फक्त खजिनदार, म्हणजे त्यांच्या सह्या, पक्षाच्या नियुक्ती, घटना यात काहीच व्हॅलिडेशन नाही. थोडक्यात राष्ट्रवादी आणि पवारांचा संबंध नाही हे सिद्ध करायचंय. कालचा दूधखुळा 'तो' युक्तिवाद नेमकं घडलंय का? ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्याबाबत राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेची घटना कधी सोयीनुसार एकोणीसशे नव्याण्णवची वापरली तर कधी सोयीनुसार दोन हजार अठराची वापरली, अगदी तोच फॉर्म्युला जो आहे तो आता म्हणजे पवारांच्या केसमध्ये लागू केला जातोय. घटना, नियुक्ती आणि थोडक्यात काय तर राष्ट्रवादी आणि शरद पवार यांचा काही संबंधच नाहीये हेच फक्त आणि फक्त निवडणूक आयोगासमोर सिद्ध करायचंय असं दिसून येतंय. घटनेनुसार शरद पवार जर पक्षाचे सदस्य नाही तर मग ते एका पक्षाचे अध्यक्ष कसे होऊ शकतात असा युक्तिवाद अजित पवार गटाच्या वकिलांनी राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणी दरम्यान केला. पक्षात कुठलीही निवड घटनेनुसार झालेली नसून शरद पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नियुक्ती निवडणुकीशिवाय झाल्याचा दावा जो आहे तो वकिलांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण झाली. पंधरा फेब्रुवारी आधी हा निकाल येण्याची शक्यता आहे. शरद पवार हेच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट शरण जगतियानी यांच्याकडून करण्यात आल्यानंतर अजित पवार गटाचे वकील वीरेंद्र तुळजापूरकर यांच्याकडून शरद पवार यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि राष्ट्रीय अध्यक्ष निवडीसाठी निवडणुकाच झालेल्या नाहीयेत. निवडणूक घेऊ असं सांगितलं पण पक्षातील पदरचनाच नाहीये. कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. बैठकीचे शरद पवार अध्यक्ष होते, मात्र निवडणूक न घेताच नेमणुका झाल्या. पक्षाची समिती केवळ कागदावर असल्यानं जी व्यक्ती प्रदेशाध्यक्ष खजिनदार असल्याचं बोलते ती व्यक्ती सह्या कशी करू शकते असा प्रश्नच वकिलांकडून उपस्थित करून जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्षपदावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. अजित पवार इतर समर्थक आमदार अपात्र ठरू शकत नाहीयेत. शरद पवार यांनी एकट्यानं पत्रकार परिषद घेऊन सरकारमध्ये जायचं नाही हे कसं ठरवलं? आमदारांनी शिवसेनेबरोबर किंवा भाजपबरोबर सरकार बनवू नये हे कुठं लिहिलंय? शरद पवार यांनी दोन हजार चौदा मध्ये भाजप सरकारला पाठिंबा दिला होता. ही बाब वकिलांनी विधानसभा अध्यक्षांच्या निदर्शनास आणून दिली आहे. शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी न होण्याबाबत पक्षाच्या धोरणासंदर्भात पक्षाध्यक्ष किंवा पक्षाच्या कार्यकारिणीकडून कोणतीही लेखी सूचना देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे अजित पवार आणि इतर समर्थक आमदारांच्या विरोधात कृती केल्याबद्दल अपात्र ठरू शकत नाही असा दावा त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचा युक्तिवाद संपल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपले लेखी म्हणणे मांडण्याचा आदेश दिले.
नार्वेकर यांनी दोन्ही गटांना त्यांच्या निवेदनातील राष्ट्रवादीची संघटनात्मक रचना आणि त्यात बहुमत कोणाला हे दोन मुद्दे स्पष्ट करण्याच्या सूचना दिल्यात. राहुल नार्वेकरांना उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदेंचा निर्णय देण्यासाठी निवडणूक आयोगाचा निर्णय समोर होता. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून बरोबर गोळी चालवता आली. परंतु या ठिकाणी उलट गणित आहे. राहुल नार्वेकरांना पुन्हा हेच सिद्ध करायचंय की घटना चुकीची, घटनेमध्ये ही तरतूद नाहीये, घटनेमध्ये हे नियुक्ती नाहीये आणि थोडक्यात काय तर घटना ज्यांनी लिहिली तोच चुकीचा असं सांगायचंय. आणि इन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर राष्ट्रवादी आणि शरद पवार यांचा संबंधच नाहीये हेच सिद्ध करण्याचा प्रयत्न जो आहे तो होताना दिसतोय. असो, आता हा कालचा जो दूधखुळा युक्तिवाद झाला यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. शरद पवार यांनी निवडणूक आयोग किंवा विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून आपल्याला न्याय मिळेल ही अपेक्षा सोडली पाहिजे का आणि जनतेच्या अदालतमध्येच आलं पाहिजे का, याबाबत सुद्धा तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. बाकी या सगळ्या युक्तिवादावर तुमचं मत जरूर कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.